नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्याही लाभार्थी महिला असेल आणि त्यांना कोणत्याही हप्ता नसेल भेटला किंवा एखादाच हप्ता भेटला पण काही हप्ते राहिले असेल किंवा एखाद्या महिन्याचे मागील हप्ते राहिले असेल, फॉर्म अप्रुव्हल असताना देखील काहींना हप्ता भेटलाच नसेल, तर अशा कोणत्याही प्रकारची जर लाडक्या बहिणींची तक्रार असेल तर त्यासाठी काय करावे म्हणजे तुमचे पैसे हे भेटतील, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी हे का सांगतो आहे महिलांनो, तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून झालं की तुम्हाला परत या चॅनलवरती येता येणार नाही, कारण अशाच आणखीही महत्त्वाच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत भेटणार नाहीत. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटावे त्याकरिता या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि इतरांनाही अशा प्रकारचे व्हिडिओ पाठवून ठेवा. तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ऑफिशियली वेबसाईट पेजवरती तुम्ही आल्यानंतर येथे पाहू शकता, येथे भरपूर असे ऑप्शन दिलेले आहेत. तर या ऑप्शन मधून तुम्हाला अर्जदार लॉग इन हे ऑप्शन दिलेलं आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्ही तो टाकलेला होता, येथे टाकून तुम्हाला हे दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थितरित्या तुम्ही लॉग इन झालेला असाल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या तीन रेषावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर येथे पाहू शकता तुम्ही मेनू, योजना, यापूर्वी केलेले अर्ज, प्रोफाईल, तक्रार आणि लॉगआउट असे प्रकारचे ऑप्शन असतील. तुमची कोणतीही आता तक्रार असेल तर तुम्ही ह्या तक्रारवरती इथून ॲप्लिकेशन करू शकता. तर अशा प्रकारचे ऑप्शन तुम्हाला इथे दिसणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता उजव्या साईडला इथे दिलेला आहे ॲड ग्रीव्हन्स, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर आधार कार्ड समोरील बाजू अपलोड करायची आहे. त्यानंतर आधार कार्डची मागील बाजू या ठिकाणी अपलोड करून सबमिट करून घ्यायचं आहे. आधार कार्डचा समोरील बाजू आणि मागील बाजू अशा रीतीने अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या बॉक्समध्ये टिकमार्क करून परत एकदा सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं फॉर्म हे सक्सेसफुली झालेला असेल, तक्रारीचा फॉर्म. येथे आल्यानंतर तुम्हाला आता इथे तक्रार प्रकार निवडून घ्यायचा आहे. इथे सिलेक्ट करा. सिलेक्ट तुम्ही जर स्वतः ॲप्लिकेशन करत असाल तर इथे माय ॲप्लिकेशन करा, तर तुम्ही दुसऱ्याची कंप्लेंट करत असाल तर हे कंप्लेंट अगेन अदर ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक करून घ्या. तर कंप्लेंट अगेन अदर ॲप्लिकेशन याच्यावरती मी क्लिक करून घेतलेला आहे. तक्रार श्रेणी तुम्हाला या ठिकाणातून निवडून घ्यायचा आहे. येथे सिलेक्ट करा. Not eligible applicant is getting a benefit. एखादा व्यक्ती आहे त्या योजनेसाठी पात्र नाही तरी देखील त्याला बेनिफिट मिळत आहे, तर याच्या संदर्भामध्ये तुम्ही तक्रार करू शकता. त्याच्यानंतर दुसरं आहे Applicant has passed away, जर एखाद्या अप्लिकंटचा मृत्यू झाला असेल तर हे दुसरा ऑप्शन तुम्ही इथून निवडू शकता. तिसरा ऑप्शन आहे फ्रॉड. एखादा व्यक्ती फ्रॉड करून या योजनेचा लाभ घेत असेल तर त्याच्यासाठी तिसरा ऑप्शन आहे. चौथा ऑप्शन आहे ऑदर. जर तुम्हाला काही कारणास्तव हप्ते भेटला नसेल किंवा एक दोनच हप्ते भेटले असेल, काही हप्ते राहिले असेल तर ह्या चौथ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथून सिलेक्ट करायचा आहे ऑदर. त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता अर्ज क्रमांक आहे, प्लीज प्रोव्हाइड ॲप्लिकंट नंबर. तुम्हाला लाडकी बहीण या योजनेमध्ये रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला जो मेसेजमध्ये आलेला होता अर्ज क्रमांक, तो अर्ज क्रमांक येथे टाकायचा आहे आणि तुमचं नाव येथे पूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा पत्ता टाकून घ्या, जेही तक्रार करत आहे त्या व्यक्ती संदर्भात त्यांचा पत्ता टाकून घ्यायचा आहे. जिल्हा येथून निवडून घ्या, जेही जिल्हा तुमचा असेल ते जिल्हा येथून निवडून घ्या. त्याच्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडून घेतल्यानंतर तुमचे गाव येथून निवडून घ्या. त्यानंतर महानगरपालिका किंवा नगरपालिका असेल तर ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर तुमचं मतदारसंघ जे आहे तुमचं येथे मतदारसंघ निवडून घ्या आणि तुमचं गाव किंवा शहर कोणतं तुमचं पिनकोड आहे ते पिनकोड या ठिकाणी टाका. त्यानंतर वर्णन करा, या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. पहा, तुमचं कोणत्या कारणास्तव एखादा हप्ता भेटला असेल किंवा भेटला नसेल, तुमचं जेही कारण आहे, तुमची जेही तक्रार आहे ती तक्रार तुम्हाला येथे व्यवस्थित स्पष्टपणे येथे नोंदवायची आहे. वर्णन करा या ठिकाणी. जर तुमचं एखादं कागदपत्र वगैरे अपलोड करायचं राहिलं असेल तर ते कागदपत्राचं तुमचं इथे नाव लिहून घ्यायचं आहे. आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, जे काही तुम्ही जर देण्याचं राहिलं असेल तर येथे नाव लिहायचं आहे आणि तो डॉक्युमेंट इथे अपलोड करायचा आहे. असं कोणताही प्रकार नसेल, फक्त तुमची तक्रार असेल, कोणता हप्ता भेटला नसेल, फक्त एवढंच तक्रार असेल तर तुम्ही वर्णन करा या ठिकाणी व्यवस्थितरित्या लिहून घ्या. हे कागदपत्राचा ऑप्शन जरी तुम्ही नाही केलं तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या वर्णनच्या ठिकाणी तुम्ही असं टाकू शकता, फॉर्म अप्रूव्ड आहे, बँक सीडिंग देखील, तुमचा आधार कार्ड बँकेला हे लिंक केलेलं आहे, तरी देखील मला हप्ते भेटले नाही, अशा प्रकारे तुम्ही येथे वर्णन करू शकता. त्यानंतर तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करा. तर तुम्ही सबमिट केल्यानंतर तुमच्या पुढे असा एक पॉपअप SMS येईल, कंप्लेंट सबमिटेड सक्सेसफुली, म्हणजे ग्रेव्हियन्स तुमचं इथे व्यवस्थितरित्या कंप्लेंट सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही हे बटनला क्लोज करू शकता. त्यानंतर तुम्हाला तक्रारची सूची दिसेल, ॲक्शन आहे, सिरियल नंबर असेल, ग्रेव्हन्स नंबर असेल, तुम्ही कोणा संदर्भात तक्रार केली आहे त्यांचे नाव असेल, ॲप्लिकेशन नंबर असेल, त्यांचं टाईप काय ते दिलेलं असेल आणि कॅटेगरी आणि स्टेटस. तुम्ही तक्रार आता जर केलेली असेल तर इन रिव्ह्यूमध्ये दाखवेल. याच्यानंतर अधिकारी येथे चेक करेल, जेही तुमचे सगळे फॉर्म ओके असेल तर येथे तुम्हाला स्टेटसच्या ठिकाणी काय अडचण आहे, कशासाठी तुमचं हे हप्ता आलेला नाही या ठिकाणी दाखवेल. जर सगळं ओके असेल तर याच्या पुढे तुम्हाला हप्ता भेटून जाईल.
तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा. इतरही तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की हा व्हिडिओ शेअर करून ठेवा. ज्यांनाही याची अडचण असेल, त्यांची तक्रार असेल तर हे याच्या रीतीने तुम्ही तक्रार करू शकता आणि सगळ्यांना देखील याचा लाभ होईल. मित्रांनो, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.